मैं चलूं? नहीं तो मुझे
क्या रे?
रोहित माळी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद कार्यकर्ता, के डी गावित पत्रा फिजिओथेरपी येथून बोलत आहेत. सर, आम्ही इथं एक तासापासून उभे आहोत. गेल्या एक तासापासून इथून चार गाड्या आपल्या एस टी महामंडळाच्या गेल्या आहेत, तरी एकही बस इथं थांबायला तयार नाही आहे. ह्या प्रशासनाला, ह्या महामंडळाला ह्या विद्यार्थ्यांपासून प्रॉब्लेम काय आहे याचा आवाज आम्ही आज इथे उठवणार आहेत. आम्हाला याचं उत्तर पाहिजे. महामंडळाला आम्ही प्रश्न विचारतोय की विद्यार्थ्यांनी तुमचं वाईट काय केलंय? इतक्या बेचाळीस डिग्री ताप तापमानामध्ये एकही बस इथं थांबत नाहीये, प्रॉब्लेम काय आहे आम्हाला कळवावा. आणि आजच नाही, ही रोजची व्यवस्था आहे. आम्ही कधी कधी एक एकदा दोन दोन तास इथं थांबतो. या मुली बिचाऱ्या इथं थांबतात. हा आम्हाला याचं उत्तर पाहिजे. धन्यवाद.